नमस्कार मित्रांनो, सुमित गोट फार्म, गाव पिंपरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. जेजुरीपासून 9-10 किलोमीटरवर फार्म आहे. फार्मवर चाऱ्या पाण्याच्या कमतरतेमुळे फार्ममधील टॉप क्वालिटी बिटलचा पूर्ण लॉट विक्रीसाठी काढलेला आहे. त्यामध्ये 4 शेळ्या, 4 पिल्लं आणि 2 बोकड आहेत. तर सर्व तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्सही सांगणार आहे आणि कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. 2 बोकडामधला हा एक बोकड पहा मित्रांनो, हा आहे 44 हाईटवर, वजन 60 ते 65 किलो, क्वालिटी एकदम जबरदस्त पाहू शकता आपण. आणि अजून एक बोकड आहे तो हा 8 महिन्याचा आहे, याचं वजन 40 किलोच्या आसपास, 8 महिन्याचा वजन 40 किलोच्या आसपास. हे 2 बोकडं झाले. आणि यानंतर या शेळ्या पहा, या 4 शेळ्या आहेत दुसऱ्या वेताच्या, 3 वेलेल्या आहेत, सोबत 4 पिल्लं आहेत. 10 ते 15 दिवसाचे 4 पिल्लं आहेत. पिल्लं हे तुम्हाला पुढे दाखवले जातील. आणि एक शेळी व्यायला 8 दिवस बाकी आहे. अशा या 4 शेळ्या एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो, 4 शेळ्या. त्यातली जी ही मोरकानी शेळी पाहू शकता, ही व्यायला 8 दिवस बाकी आहे, व्यायला 8 दिवस बाकी मोरकानी. ही आलेली शेळी, हिच्यासोबत 2 पिल्लं आहेत पाहू शकता ही. आणि ही जी सर्वात पलीकडची आहे, गव्हाणीच्या पलीकडची, तिच्यासोबत एक पिल्लू आहे. आणि अजून एक शेळी ही अलीकडची पाहू शकता आपण, तांबडी पांढरी, हिच्यासोबत एक पिल्लू आहे. अशा या 4 शेळ्या. आणि हे पिल्लं पाहू शकता, हे पिल्लं आहे 10 ते 15 दिवसाचे. हे 4 पिल्लं, एका शेळीसोबत 2 पिल्लं आणि 2 शेळीसोबत एक एक पिल्लू, असे हे 4 पिल्लं एकदम टॉप क्वालिटीमध्ये. पिल्लाची क्वालिटी पाहू शकता आपण. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असल्यास. गाव पिंपरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, सुमित गोट फार्म. 4 शेळ्या, 4 पिल्लं आणि 2 बोकड एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.